विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय. अपने माता पिता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भैरवनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 राम कृष्ण हरी जय हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण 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 हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठ कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिना श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करे शास्त्र उभारी बाया सदा. ज्ञानदेव मने व्यासाची या कुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण सही शास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे गे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घन दाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण सार निर्गुण हे सार सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जाकार जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मोनी पुण्य होय. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. भावी विना भक्ती भक्ती विना मुक्ती बळे विना शक्ती बोलू नये. कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित उगार आहे निवांत शिणासी वाया. सायास करीसे प्रपंच दिननिशी हरिसी ना भजसी कवन गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे नवे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विना देव न कळे निसंदेह गुरुविना अनुभव कैसा कळे. तपे विना दैवत दिदल्या विना प्राप्त गुजे विना हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूचे संगती तरणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. साधू बोध झाला तो नुरोनी अठेला ठाईच मुराला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखे आला भाग्य विनटला साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सजनी हरी दिसे जनिवनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी. नाही जासी भक्ती तो पतित भक्त हरिसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ फळती बरळ त्या कैसे नि गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान सर्वागटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्व नाम साधिती साधन द्वैताचे बंधन नवादिजे. नामामृत गोडी वैष्णवाला दली योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवाला दला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटाने अद्वैत वाटा रामकृष्णी पैठा कैसे नि होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण ये ध्यान नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविना धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयाचे क्षण मात्रे. तृणाग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करीसी जना. भाव बळे आकर विना कळे, करतळी आवळे तैसा हरी. पर्याचा रवा घेता भूमीवरी, यज्ञ परोपरी साधन तैसे. ज्ञानदेवा म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुखे विना न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, क्या केशवराज सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठ ज्यासे, कळी काळ त्यासे नपाय दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी, तप पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचतया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निज स्थान. हरिमुखे म्हणा मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान, श्री हरी शमदमावरी हरी झाला. सर्वागटी राम देहा देही एक, सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरी पाठने मामा गेली या जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामे लादले सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठ प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मा राम. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिन लाभू, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ व्राता गोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञान गुडा गम्य ज्ञान देवाला दले, निवृत्तीने दिदले माझ्या हाती. हरे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविना सौजन्य नेने काही. तया नराला दले वैकुंठ जोडले, सकळई घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविना नेम नाही. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जिले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जीवा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा संग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य मनामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरी विना जन्मा तो नरकची पैदाना, यमाचा पाहुना प्राणी होय. ज्ञानदेवा पुसे निवृत्ती सिद्धाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
सात पाच तीन दशकांचा मेळा एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्व मार्गावरिष्ठ तेथे काही कष्ट न लगती. अजपा जपने उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ रामकृष्ण पंथ क्रमी येला. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वागटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाकी संदेहो राम कृष्ण टाहो नित्य फोडी. जातवित गोत कुळ शिळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. जाणीव व भगवंती नाही हरी उच्चारणी पायी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रिग नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी ते जीव जंतूंसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी मना हरीसी करुणा येईल तुझे. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेसी सद्गद जपे आदी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा वयानिक पंथ जाशी जनी. ज्ञानदेवा मौना जपमाळ अंतरी धरोण श्री हरी जपे सदा. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवाडी रिकामा अर्ध गडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर जार हरिविना. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप कृष्ण नामी संकल्प धरून राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी इंद्रिया नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा शांती दया पाहुना हरी करी. हरिमुख पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेवा प्रमाण ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवना हरी पाठ. समाधी संजीवना हरी पाठ. समाधी संजीवना हरी पाठ. समाधी संजीवना हरी पाठ. हरिमुखे मना हरिमुखे मना हो.
हरिमुखे म्हणा हरी मुखे म्हणा हो, हरिमुखे म्हणा हरी मुखे म्हणा हो, हरिमुखे म्हणा हरी मुखे म्हणा हो. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवना हरी पाठ, समाधी संजीवना हरी पाठ. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा ओ, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हो, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हो, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हो. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हो, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हो, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हो, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे, न लगती सायास जावे वनांतरा. सुखे सोघरा नारायण ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. याविना सता अनेक साधन, वाहतसे आन विठोबाचे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येते. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोने संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाय सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या कोणाद्वारे केसराना पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. सत्यगुरु राये कृपा मज केली परिणाई घडली सेवा काही सापडविले जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाना ठेविला कर भोजना मागती तुप पावशर पडिला विसर स्वप्ना माझी काय कळे उप जलांतराय म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांग लिखून मालिकेची बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी. माघशुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका मने सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाना ठेविला कर माझे मनीचा जाणून या भाव तो करी उपाव गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा जेणे नय गुंफा कोठे काही जाती पुढे एक उतरले पार हा भवसागर साधू संत जाण त्याने नाता ज्याजैसी आवडी उतार सांगडी तापे पेटे तुका म्हणे संती दाखविल तारू कृपेच सागरू पांडुरंग. आवडीचा मंत्र सांगितला सोपा जेणे नोय गुंफा कोठे काही घालून या भार राहिलो निश्चिंती निरविले संती विठोबासी लावून या हात कुरवाळीला माथा सांगितली चिंता न करावी. कटिकर सम चरण साजिरे राहिला बेवारे तीरी उभा कुंटले सायास आणि कया जीवा धरिले केशवा पाय तुझे तुझ वाटे आता ते करी अनंता तुका म्हणे संता लाज माझी लात कुरवाळीला माता सांगितली चिंता न करावी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आपणच देव होय गुरु पडिय देव भाव पुरवी वासना अंती त्या पासी न्यावे. मागे पुढे उभा राही सांभाळीत आली आघात निवाराया. योगक्षम त्याचा जाणे भारी वाट दावी करी धरुनिया. तुका म्हणे नाही विश्वास जमनी पहावे पुराणी विचारुनी. पडिये देव भाव पुरवी वासना अंती त्यापना पासी न्यावे. आदिनाथ उमा बीज प्रगटले मच्छिंद्र लादले सहज स्थिती. त्याची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली पूर्ण कृपा केली गहिनी नाथा. वैराग्य तापला सप्रेमे निवाला ठेवा जोला दला शांती सुख आवला. विरक्तीचे पात्र अन्वयाचे सुख येऊनी सम्यक अनन्यता.
क्लिप करू का क्लिप?
निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण कुळ हे पावन कृष्ण नामे. त्याची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली पूर्ण कृपा केली गहिनी नाथा.
नियोजन दाखवाय ना भाऊ.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा.
कोण बघतच नाही.
मच्छिंद्राने बोध गोरक्षास केला गोरक्ष ओळला गहिनी प्रती गोरक्ष ओळला. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार गहिनी प्रसादे निवृत्ती दातार. ज्ञानदेवा सार तुझविले ज्ञानदेवा सार तुझविले. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार गहिनी प्रसादे निवृत्ती दातार. ज्ञानदेवा सार तुझविले ज्ञानदेवा सार तुझविले. मच्छिंद्राने बोध गोरक्षास केला गोरक्ष ओळला गहिनी प्रती गोरक्ष ओळला. अवघे चित्रलोक्य आनंदाची आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माई जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभत असे. माई जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. अवघाचे संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुलिया. सुकृताचे फळ मिलाईन क्षेम मी देईन पांडुरंगा. बाप रखमादेवीवर विठ्ठलाची भेटी आपुले संवासाठी करुणी ठेला. जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुलिया. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 तुकाराम. बोलिले कुरे वेडी वाकुडी उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार म्या पुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. आता विश्वात्मके देवे येणे वागेने तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वांजिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षात सकल मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमे जे अलांछना मार्तंड जे तापहीना ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजिजो आदी पुरोखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये द्रष्टा द्रष्ट विजय होवाये जी. येत मने श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ. येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय. अपने माता पिता की जय. छत्रपति शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भैरवनाथ महाराज की जय. गणपति बाप्पा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. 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 निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई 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 एकनाथ नामदेव तुकाराम. पंढरी राया गुरु राया विठ्ठला.